हॅलो मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना नाईन घोस्ट टीमला भेटायचं होतं. तर नाईन घोस्ट टीम आज कर्जतच्या एका हिडन वॉटरफॉलवर आलेली आहे आणि इथे तुम्ही नाईन घोस्टच्या सर्व मित्रांना बघू शकता. मी त्यांची ओळख करून देतो तुम्हाला. हा बघा, ह्याला भेटायला तुम्ही खूप उत्सुक असाल. हा आहे आपल्या टीमचा होलसेल मेंबर सचिन, आहे आपल्या ग्रुपचा होलसेल मेंबर सचिन. सचिन, हाय कर सर्वांना.
हाय,
हा, दोन शब्द बोल काहीतरी.
नमस्कार, मी आहे तुम्हाला हसवणारा सचिन. होलसेल मध्ये आपला चॅनल आहे दुनियादारी, ज्याच्यामध्ये नाईन घोस्ट आपले आहेत, तुम्हाला मनोरंजन करतात, तुमचा हास्य मनोरंजन करतात, तुमचं सर्व जे प्रकारे तुमचं आहे, तुम्ही दुःखी असाल काय असेल तर आम्ही तुम्हाला खुश राहायचा प्रयत्न करतो. या आपल्या चॅनल आपल्या दुनियादारीवरती तुम्ही भरपूर आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि दुनियावरती असं आम्ही नाईन घोस्ट राज्य करू शकतो असं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून पूर्ण भरपूर पद्धतीने आपण एक मदत करा, हीच आपली अपेक्षा आहे. लाईफमध्ये पण रिअल लाईफमध्ये पण तसाच आहे आणि ह्याच्या लाईफमध्ये जी लाईफ आहे आमची टोटली तशीच दाखवली आहे चेतननी. त्याबद्दल तुम्ही आमच्या चॅनलला दुनियादारीला एवढं मोठं भरघोस हे करा आणि सबस्क्राईब करून लाईक करून कमेंट करा.
त्यांनी वरतीच केलंय राजेशने.
काय
बघ ना, चालू झाला तो तिकडे.
ती बैल तिकडे आहेत ना त्यांना.
हा आपला मित्र विजय साहिल, हाय कर आपल्या मेंबर्सला.
हाय. हाय, येथील एक प्रसिद्ध गावातील धबधब्यामध्ये, जिथे आम्ही धबधब्याच्या पायथ्याशी आहोत.
हा,
आम्ही प्रयत्न केलेला धबधब्याच्या वरती अजूनही जाण्याचा, पण तिकडे जाण्याची वाट एवढी खडतर आहे की पाय घसरून आणि स्लायडिंग होऊन जमीन म्हणजे घसरण्याचा प्रकार जास्त होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे आम्ही वरती जाण्याचा रिस्क घेतलेला नाही आहे.
चला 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 खाली.
आणि आम्ही पण जे इतर पर्यटक येतील त्यांना पण आमंत्रण हे करतो की तुम्हीही वरती जाण्याचा अट्टहास करू नका, कारण जेणेकरून आपल्याला कुठली वाईट गोष्ट होण्यापासून टाळता येईल. हाय.
आणि त्यांना आपली दुनियादारीचे व्हिडिओ न चुकता बघायला सांग.
आणि आपली दुनियादारी हा आमचा जो ग्रुप आहे नऊ लोकांचा, तो.
हाय, मी आता इथे कर्जतचा सरोज इथे फार्म हाऊसच्या इथून एक कर्जत इथे एका वॉटरफॉलला आलेलो आहे. खूप अशी खूप सुंदरसा वॉटरफॉल आहे बघा. कसं पाणी पाणी इथे बघा असा. इथे इथे सर्व माझे दुनियादारीचे मित्र उभे आहेत आणि इथे ट्राय करत होते वरती जाण्यासाठी. ह्या पाण्यामधून जाण्यासाठी खूप सारे ट्राय करत होतो वरती जाण्यासाठी, पण त्याच्यामधला आपला एक बधीर असं सचिन पवार पवार माणूस इथून जाण्यासाठी वरती जाण्यासाठी तो खूप घाबरत होता.
<laughs> बरोबर आहे. हा, तो विचारत होता धबधब्यावर पोहत वर कसं चढायचं.
तो बोलत होता मग त्यांनी आम्हाला वरती न जाता त्यांनी परत तरी खाली आणलं इथे, परत खाली आणलं. तो नको, मी एकुलता एक आहे, मी एकुलता एक आहे, नको मला असं करून म्हणून आम्ही त्यावरून परत खाली ह्या ठिकाणी आलेलो आहे.
एक लोटा आणि इथे आनंद घेतो.
एकुलता एक काय बोलला, गावी दुसरा भाऊ आहे त्याचा.
त्याच्यानंतर आलं दुसरा तो भाऊ आहे, त्याला वाटतं मी एकटाच आहे आता, असे बघून बघून तो खाली यायला असा एवढं पाणी बघून मी नाही जाणार, मी जाणार नाही. बघा तुम्ही कसा पाणी बघा.
वरती दाखवा. हाय, मी नाईन घोस्ट मेंबर पैकी एक राजेश. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपली दुनियादारी या चॅनलवर. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही असेच मित्र सर्व एकत्र येऊन येऊन कोणकोणत्या ठिकाणी भेट देत असतो. प्रेरणेमुळे चेतन घाणेकरने आतापर्यंत प्रवासाचे अकरा टप्पे पूर्ण केले आणि लवकरच बाराव्या प्रवासाला सुरुवात होणार आहे, ज्याची प्रेरणा आम्हाला या प्रवासातून मिळेल. आणि त्यासाठी मी तुम्हाला या प्रवासाचे एक संब संदर्भ देऊ इच्छितो की चेतन घाणेकर लिखित वनवास ही कादंबरी तुम्ही नक्की वाचा. एक एका आडवाटेवर हरवलेल्या किंवा अनोळखी बेटावर हरवलेल्या लोकांची अवस्था कशी होते ते आणि त्यातून ते मार्ग काढून आपले ध्येय कसं पूर्ण करतात हे तुम्हाला त्या स्टोरीतून किंवा त्या कथेतून
वाचायला मिळेल.
वाचायला मिळतो.
वनवास मधला तुझा आवडता भाग कोणता होता?
वनवास मधला माझा सर्वात आवडता भाग म्हणजे गुफेमधला,
अच्छा.
जो आजकालच्या प्रत्येक तरुणाचा आवडता भाग असू शकतो, तो सुद्धा माझा पण तोच भाग सर्वात आवडता आहे. त्याच्यातले जे रोमहर्षक वर्णन त्यांनी चेतननी केलेलं आहे ते ऐकून आणि ते वाचून अगदी अतिशय उत्साह येतो आणि आपण खरंच त्या जगामध्ये किंवा त्या जागेवर आपण आहोत अशी आपल्याला हे होतं. सुद्धा जरूर वाचा वनवास, चेतन घाणेकर लिखित. व स्प्रिंकल फाय डॉट कॉम वरून तुम्ही तो प्रवास आपला वाचू शकता, प्रवास सुरू करू शकता.
आणि ही बघा नाईन घोस्ट टीम कशी धमाल मस्ती करत आहे. तुम्ही बघू शकता लिंबाजीला, लिंबाजीला बघू शकता, राजेशला बघू शकता, मंगेश आयकर, मंगेश, आणि हा आपला हा आपला सचिन द बधीर, जगातला युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह, <laughs> युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह. आणि इकडे वेगळाच फोटो सेशन चालू आहे या दोघांचं, हे तुम्ही बघू शकता. हा आपला किरण.
हे मोबाईल आहे, मोबाईल आहे.
नाचो नाचो,
आमचा पण व्हिडिओ काढा नाश्ता वेगळा.
चेअर अप करा त्याला, चेअर अप करा.
काजळ लावून आले मे आज, असले का लावून येतोय मला लाज.
हेडफोन
केला सिंगार अजून घातलं असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. अरे लचरेवाली कुठे निघाली, घालीन साडी गेली गुलाबी
घेऊन
साडी आली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ.
तेव्हा आली व्हाईट साडी घालून.
कंटिन्यू योगेश, कंटिन्यू.
काय नाही, बिंदास. मदत करा, मदत करा.